जय महाराष्ट्र पब्लिक, Aditya Wakchaure YouTube channel तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी चाललो आहे आजीच्या घरी. कारण की का चाललोय, फॅन घेऊन चाललोय. आजीला फॅन लागतोय. आजी म्हणजे उन्हाळा चालू होणार आहे. आधी मला असं तर घरात एखादा फॅन दे म्हणून. आता ह्यो माझा फॅन मी घेतला होता. मला म्हणजे हिवाळ्यात पण गरम होतं ना, मग वरच्या मम्मी फॅन बंद करते, मग मला गरम होत असतं म्हणून मी ह्यो छोटा फॅन घेतला होता 4-5 वर्षापूर्वी. अजून तो चालतो, चांगला घेतला होता मी, 2000चा घेतला. कंपनी नाही माहीत मला कोणची, पण भारी चालतोय. <laughs> मला पहिल्यांदा असं कॅमेरा धरला, असं गाडी चालवतो मी, नाहीतर मी पकडला नाही कधी. तुम्हाला आवाज येतो का नाही ते मला नाही माहीत. मी चाललो आता आजीच्या घरी फॅन घेऊन. आता गरमी चालू होणार आहे म्हणून आजीला गरम होईल लय, म्हणून मी चाललोय घेऊन. बघत जा व्हिडिओ मला. <laughs> चला मग, मला नाही हसायला येतं. मी पहिल्यांदा आता बरोबर कोण एवढी हे लोक नाही पब्लिक. संगमनेर कॉलेज पासून चाललोय. अ बाबा नक्की रोकत. चला मग बघूया. मी आजीच्या घरी आलोय आजीला फॅन घेऊन. आजीची खुशी बघा, <laughs> आज बाबाची खुशी. तो फॅन खराब झालता बघा, तो तिथं फॅन आहे, तो खराब झाला नाही का आजी? हे बघा दोन चिंगू मुंगू बसले आमचे मस्त की. का आजी फॅन खराब झालता ना तुमचा?
हा ना बेटा.
आजीचा फॅन खराब झालता म्हणून मी घेऊन आलो दुसरा. आजीला माहिती आहे फॅन मी कधी वापरायचो नाही का आजी? मला तुम्ही फॅन बंद करायचे वरचा, म्हणून मी तो छोटा फॅन लावायचा, गरम व्हायचं मला.
हो, छान झालं ना आणलेला.
भेटतो जास्त आवाज पण मारत नाही तो फॅनला आवाज मारायचा आजीचा नाही का?
हो.
तो फॅनला आवाज मारायचा म्हणून आता आजी मस्त की आता गरम, हे बघा पत्र्याचं घर आहे ना म्हणून गरम होत असतं नाही का आजी? आता उन्हाळा चालू झालाय.
आता चांगला आणला बा.
जेवण झालं बाबा?
हो, जेवण केलं बाबा.
यांचं जेवण 7ला जेवण असतं.
आता जेवलो आम्ही पडलो.
जेवण आम्ही झोपलो होतो.
हे आले हो, हे ओढ झाले. आजी बाबा दरवाजा उघडा, आजी बाबा.
हा, दादा आले, दादा आले.
हे आमचा काय रे हिरो, काय करतो तू?
बसलो ना.
इकडे बघ ना, इकडे बघ. हा, दादा आले, दादा आले.
ह्यो कधी आज स्माईलच असे येतो तोंडावर, कधी ह्यो रुसेल फुगेल नसतो नाही का? फक्त बोललं की रुसून जातो तो.
हा.
तसं नाही रुसत. काय केलं मग आजी जेवायला?
हा, मुगाची डाळ आणि चपाती.
चपात्या.
मस्त आहे. मी आज कामावर डब्बाच नेला नाही. काय गडबडीत, काय गडबडीत विसरून गेलो मी डब्बा घेऊन जायचं मग.
का बरं?
आणि दुपारी पण लय गर्दी होती म्हणून जेवायला पण घरी गेलो नाही. दिवसभर उपाशी. मग 6 वाजता कुरकुरे आणले, कुरकुरे खाल्ले, मग जरा पोट बरं वाटलं, नाही तर काहीच नाही.
हा.
हो.
हो.
बाबा काय झालं?
दादा काय म्हणत्या?
पंखा आणला ना?
हा ना?
येते हवा येते, मला वाटलं येत नाही.
छान आले मस्त आहे.
हवा येते येते, आवाज पण जास्त करत नाही.
नाही.
<laughs> मी गाडीवरूनच व्हिडिओ काढत आलो. मी आजीच्या घरी चाललोय मित्रांनो. मॅडमचा फोन आलता, म्हणजे फोन आलता म्हणून माझा दरवेळेस मी व्हिडिओ चालू केला ना तेव्हाच फोन येतो तिचा. <laughs> म्हणून जर मी फ्लाईटवर टाकत असतो पण विसरून जातो, वेळेस पण विसरून गेलो. व्हिडिओ कॉल आलता, मग आजी बरोबर बोलले मस्त आहे की. मग काय नाही, आता किती वाजले काय ते याच्या घड्याळले मोठे, हे घड्याळले पुढे, ते घड्याळात 10 वाजले आता. मस्त की 10 जातो घरी, जेवण बिवण करतो मस्त की जरा. आता मम्मी त्यांचे फुटेज घेतो, त्यांना सांगतो आजी खुश झाली.
हे घड्याळ बंद आहे.
हे घड्याळ बंद आहे मग ते डायरेक्ट रेल्वे स्टेशनला कसं घड्याळ असतं तसं घड्याळ आहे ते. बस स्टॉपला कसं असतं घड्याळ नाही का, तसं घड्याळ नाही का ते. ते बघा बाबून हसते मस्त की. ते लवकर झोपत असते. आता मी येऊन बसलो नाही तर ते आता झोपेलच असते कवर. मी येऊन मी चुकीच्या टायमाला, पण मला काम सुटलं म्हणून मी त्या टायमाला आलो. म्हणलं लवकर पहिलं जाऊन. हे माझ्या खिशात बघा चार्जर आहे तसंच आहे. मग आता जातो घरी, आवरतो, तोंड हात पाय धुतो, छोटे कपडे घालतो आपले नाईटचे झोपायचे.
हा.
मग बघा, चला बघा, चाललोय घरी आणि इतकी थंडी वाजती गाडीवर, काय सांगू, लय थंडी वाजती मित्रांनो, गार गार. आणि मी मास्क विसरलो लावायचं, मग दाटीत काही काय विसरलो माझा मास्क. आणि आजीच्या घरीच विसरलो मी तो मास्क, ध्यानात राहिलं नाही, गडबडीत निघालो. हे बघा आमचा घराचा रस्ता तुम्हाला दाखवितो. चला आज मी रस्ता बघा जरा फास्ट मध्ये रस्ता असा सरळ सरळ. हे संगमनेर कॉलेज आहे आणि हो रस्ता आहे आमचा. दोन गतकी रोधक येत्या. कोणाला आम्हाला भेटायचं असेल तर येऊ शकता संगमनेरला. आम्ही इकडं राहतो जरा लांब साईडला जरा. चला मग बघूया आता बाकीचं घरी गेल्यावर येतो. व्हिडिओ मी आजी बाबाच्या घरी आलतो ते सांगितलं होतं तुम्हाला, फॅन घेऊन. फॅन पण चालू आहे मस्त की. आणि आज व्हॅलेंटाईन डे म्हणून आज मी आजीकडे आलो विचारायला. आजी किती प्रेम आहे मग तुमच्या नवरा तुमचं?
हो. खूप माया.
आज व्हॅलेंटाईन डे स्पेशल आहे, सेपरेट ते प्रेम लोक करण्यासाठी म्हणून विचारलं किती प्रेम आहे मग तुमच्या तुमच्या आहोंवर?
हो. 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 हो, माझा नातू.
अहो हो, तुमचा नवरा म्हणते मी, नातू तर आहेच प्रेम
<laughs> हा हे हा, नवरा नवरा.
तुमचं. मग तुमचं किती प्रेम आहे
लय प्रेम आहे आमचं.
तुमच्या बायकोवर?
हो.
गीताबाई शंकरराव उदमले.
म्हणे.
<laughs> मी आजीच्या घरी आलो मला आज व्हॅलेंटाईन स्पेशल ब्लॉग काढायचा त्यांच्या दोघांचा, जास्त नाही थोडाच काढणार आहे. आणि कालचा जो ब्लॉग आहे अर्धा जोडणार याला, मग तो सेपरेट आजी बाबांसाठी होता, हे व्हिडिओ काढेल मी. मला जाऊ द्या, माझ्या चॅनलवर लय दिवस झाले म्हणजे दिसलेच नाही आजी बाबा माझ्या चॅनलवर. आणि तुम्हाला पण माहीत पडलं पाहिजे माझे आजोबा आणि आजी कोण आहे.
या आमची आजी मस्त की झोपली.
हा.
यांचं जेवण बिवण झाले, मस्त की जेवण केलं तर बनवलं होतं भाजी बिजी, फॅन लावून झोपले. म्हणून आलतो, म्हणलं जाऊ द्या जरा चक्कर मारूया. काल पण चक्कर मारली, टाइम भेटला की चक्कर मारत असतो आजी बाबांकडे, नाहीतर नाही.
हा.
मी पण Valentine's Day साजरा केला माझा, सोमत थोडाफार केला माझ्या प्रेमाचा साजरा.
त्यांना माझं लय असं आवडतं.
कोणाचा?
यांना, ती यांना.
पब्लिक लोकांना. हा, माझ्या यांना पहिल्यांदा दिसणार आहे ना तुझा हसणं, म्हणून त्यांना.
हो. माझं खूप असं आवडतं त्यांना. <laughs> खूप प्रेमाने हसते होती आजी.
काय ना मित्रांनो, आज तुम्हाला पण, तुम्ही पण काही काही साजरा केला असेल, काही काही नसेल. आणि आज ब्लॅक डे पण आहे, त्यामुळे मी काय बोलू नाही शकणार त्याच्याविषयी, जे आहे समजून घ्या. बाकी काय म्हणताय मित्रांनो, तुम्हाला जर का आमचे बाबा शांत बसले, काही बोलत नाही, त्यांना त्यांना झोप लागली, कारण मी
काय तर काय बोला बाबा, झोप नाही झाली बाबा, तब्येत तर बरोबर नाही आपली.
त्यांच्या झोपेच्या टाइममध्ये आले, चुकीच्या वेळेस आलो नाही का.
हं. काय नाही, काय नाही, आता काय.
ते झोपले चांगली, कडी बिडी लावली होती. मी आलो, आजी कोण आहे मला म्हणते, म्हणलं मी, म्हणलं कोण आहे अशी म्हणते आजी मला. अगं म्हणलं मी बाबा म्हणे आदित्य. हा म्हणलं हा आता ओळख, म्हणलं या आजीच मला ओळखत नाही माझी. ती कोण आहे कोण आहे जोरात दोनदा एकदाच बोली म्हणायला.
मला आवडतंय असं
बाबाला जास्त ऐकू येतं आणि आजीची नजर लय डेंजर आहे, अंतरात पण ओळखू शकते कोण आहे. मागलेच घरी आलते ना, तर मी अंतरात ब्लॅक शर्ट घाललो होतो, बाईने मला ओळखलं ना आजीने, आदित्य आहे का? हा म्हणलं बरं ओळखलं, म्हणलं भारी बा, आमचे डोळे आम्हाला इथलं इथलं दिसत नाही, आम्हाला चष्मे लागले, तुम्हाला बरी भारी नजर असे अवघड असतं त्यांचं, चांगलं खाणं असतं ना जुन्या काळातलं. आता आपल्या ज्यात सगळे इंजेक्शन बिंजेक्शन मारताय, चांगलं नसतं. काय नाही, जाऊ द्या मित्रांनो. आजी काय म्हणते?
हो दादा, मस्त राहा, छान राहा.
हो दादा मस्त राहा. <laughs> तुम्हाला आशीर्वाद आहे आजींचा तुमच्या सगळ्यांना.
माझा आशीर्वाद आहे, खूप आशीर्वाद तुम्हाला. हो. <laughs>
चला मित्रांनो, आता मी जातो घरी, मला पण उशीर होतोय. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग, माझं चुकलं काय बोलणं, जाऊ द्या. चला मग बाय.
Bye bye bye.